जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आपल्या सर्वांना माहिती आहे, मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचे विचार ऐकण्यासाठी महाराष्ट्रभरातून करोडो मराठे नारायणगड या ठिकाणी जाणार आहेत आणि त्याच गोष्टीची विनंती करण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत आमच्या हक्काच्या गावामध्ये, म्हणजे कानड या गावामध्ये. तर आज आम्ही सर्व मराठा बांधवासोबत या ठिकाणी संवाद साधला आणि तसेच सकल मराठा समाज सेलू तालुका यांच्या वतीनं मराठा आरक्षण गाव तिथं कीर्तन या उपक्रमाअंतर्गत आज समाज प्रबोधनकार अबप प्रसाद महाराज काष्टे यांची कीर्तन सेवा त्यांनी आरक्षणावरती या ठिकाणी कीर्तन केलं. आणि त्याचबरोबर आम्ही आज केवळ कानडचेच आमचे मराठा बांधव नाही, तर हट्टा आणि आजूबाजूच्या ठिकाणावरून सुद्धा मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही या ठिकाणी त्यांना विनंती केली की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं नारायणगड या ठिकाणी दसरा मेळाव्यासाठी यावं ही विनंती त्यांना केली. तर त्यांनी आवर्जून आम्हाला हक्काने सांगितलं की आम्ही आंतरवाली सराटीला आपले किती वाहन आले होते आंतरवाली सराटीला? आठ ते नऊ होते. तर यावेळेस त्यांनी सांगितलंय की आमचे पंधरा ते सोळा वाहनं या ठिकाणी गावातून असतील, असं या ठिकाणी शाश्वती आमच्या सर्व मराठा बांधवांनी दिलेली आहे. आणि पूर्ण ताकदीनं आणि स्वयंसेवक सेलूची जेव्हा सभा झाली होती दादांची, तर त्यावेळेस इथलचे साठ स्वयंसेवक होते, परंतु या मराठा बांधवांनी या ठिकाणी आम्हाला शब्द दिलाय की जेव्हा सर्व मराठा बांधव दसरा मेळाव्यासाठी नारायणगड या ठिकाणी जातील तर शंभर स्वयंसेवक शंभर स्वयंसेवकाची टीम या ठिकाणी पूर्णपणे तीन दिवसासाठी कार्यरत असेल अशी शब्द या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. त्यामुळं कानडमध्ये असणाऱ्या सर्व मराठा बांधवांचा या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील प्रत्येक गावामध्ये असणाऱ्या मराठा बांधवांना विनंती करतोय, भावांनो, आतापर्यंत आपण मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे राहिलेलो आहोत आणि आता सुद्धा आणि यापुढे सुद्धा येणाऱ्या बारा ऑक्टोबरला मराठ्यांचा जो दसरा मेळावा होणार आहे तिथं पुन्हा एकदा मराठी करोडच्या संख्येने एकत्र येणार आहेत. त्यामुळं गावागावामध्ये वाहनांचं नियोजन करा, किती वाहनं जाणार आहेत, कोणती वाहनं जाणार आहेत आणि आपल्या गावागावातून किती मराठा बांधव त्या ठिकाणी तिथे निघणार आहेत, यासाठी उपयोजनाच्या बैठका गावागावामध्ये व्हाव्यात एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा.